आज मटणाची भाजी आहे. आता असं मीठ टाकून घेऊ थोडं. थोडी हळद टाकू, थोडी धना पावडर टाकू, ते काढून घेऊ, वास येत नाही मग. आहे अद्रक लसूण आहे, एवढी पेस्ट करून घ्यायची आहे बारीक फोडणीसाठी. तेल टाकते. कांदा आहे चिरून घेतला एक बारीक, त्याला मी टाकते. अद्रक लसूण टाकू आपण आता. कांदा लाल झालेला आहे. कांदा अद्रक लसूण लाल परतून घ्यायचा. लाल आता
मटण टाकू आपण याच्यामध्ये.
लाल झालेला आहे आता हे.
कांदा लाल झालेला आहे, तर सगळं हलवून बिलून घेऊ, सगळं एकत्र करून घेऊ. मसाला बिसाला टाकून धुवून घेतलं आधी हे.
थोडं मीठ टाकते याच्यात अजून. आधी टाकले धना पावडर, एवढी टाकते परत. थोडी हळद टाकते अजून. कोथिंबीर टाकते थोडी. पिवळा रस्सा मग चांगला होतो.
आता आहे ना मटण शिजून घेऊ. थोडं पाणी टाकते, काही नाही, गरम करून पाणी टाकायचं आहे. 3 शिट्ट्या झाल्या का मटण शिजून जाईल. पाणी आता गरम करून घेऊ टाकायला. गरम पाणी झालेलं आहे आता. आता मटणा भाजीसाठी 2 कांदे कापले, खोबरं घेतलं, लसूण घेतला, अद्रक घेतलं, कोथिंबीर घेतलं, धनी घेतलेले. मसाला तळून घेऊ. आता हे खोबरं टाकलेलं आहे, आता हे भाजून घेऊ. मसाला तळून घेऊ चांगला लाल जरद. धनी भाजून झालेले आता. आता कांदा भाजून घ्यायचा. आता कांदा भाजून घ्यायचा आहे. तेल टाकते. मसाला तळून झालेला आहे. मसाला झालेला आहे आता तळून काढून घेऊ आपण. मसाला गार करू, गार करून वाटून घ्यायचा. कोथिंबीर टाकायची, हळद टाकलेली आहे. आता हे मसाला ना वाटून घेऊ, गार झालेला आहे. आता असा मसाला झालेला आहे बारीक. आता भाजी बनवायची आहे. मसाला बारीक झालेला आहे आता, ह्यो एकदम बारीक वाटून घेतला. ह्यो मटण मसाला घेतला 2 चमचे. ह्यो घरचा मसाला घेतलेला आहे. ह्यो इसूर आहे, हरभरा डाळ आहे याच्यामध्ये, बाजरीचं पीठ आहे आणि गरम मसाला आहे, थोडी मिरची पावडर घेतली. भाजी मटण शिजून झालेलं आहे आता हे, त्याच्यासाठी मसाला काढलेला आहे.
आता हे सुक्कं मटण बनवायचं आहे, त्यासाठी तेल टाकते. आता हे मसाला टाकून घेते, त्याच्यामध्ये तळून घ्यायचा. मसाला तळून झालेला आहे. आता हे त्याच्यामध्ये मटण टाकू. सुकं बनवायचं आहे त्यासाठी. असं सुकं मटण आहे ना, सुकं मटण बनवलं आता. हे असं सुकं मटण बनवलं असं थोडं. आता हे भाजी बनवायची आहे मटणाची. तेल टाकते, मटणाची भाजी बनवायची आता. असा मसाला तळून घ्यायचा, भाजीला तरी येते. मटण शिजलेलं आहे, ते टाकून घेते आता. मटणाची भाजी झालेली आता. थोडं मीठ टाकूया, आधी मीठ टाकलेलं आहे, परत थोडं वर टाक चवीसाठी. उकळी आलेली भाजीला, आता भाजी खाली घेते आता. चला, आपलं आता मटण तयार आहे आता.